मिरजेत ईजू ईद उल अझहाची नमाज अदा करण्यासाठी मोठ्या संख्येनं मुस्लिम समाज बांधव मिरज येथील शाही ईदगाह येथे सामूहिक नमाज अदा केलं. यावेळी नमाज पठण हाफिज निजामुद्दीन संधी यांनी केलं. धार्मिक विधी प्रवचन खुतबा पठण ब्रह्मुद्दीन खतीब यांनी केलं. बयान मुफ्ती मोहम्मद सुफियान यांनी केलं. मुबारक खतीब उपस्थित होते. देखरेख व साफसफाई, पाण्याची व्यवस्था शाही ईदगाह ट्रस्टचे मेहबूब अली मणेर व त्यांच्या सहकारी मित्रमंडळांनी केलं. विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटनांकडून चॉकलेट, बिस्किट व गुलाबपुष्प देऊन मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्याकरिता सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, मिरज पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज शहर गांधी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, जनसुराज्य पक्षाचे युवक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुमित कदम, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक जैलाबुद्दीन शेख, माजी नगरसेवक समीर मालगावे, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, सामाजिक कार्यकर्ते सलीम कलवाडकर, साद गौंडी, इलियास शेख सहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व सर्वपक्षीय कार्यकर्त्यांसहित अनेक हिंदू बांधवांनी उपस्थित राहून गळाभेट करून मुस्लिम बांधवांना ईद उल अझहाच्या शुभेच्छा दिल्या. मिरज शहर हे विविधतेतून एकता व एकतेचं प्रतीक आहे, हे सर्व मिरजकरांनी या ईद निमित्त दाखवून दिलं. याचा बोध सर्व भारतीयांनी घ्यावा असं कार्य सर्व धर्मीय कार्यकर्त्यांनी मिरजेत केलं. यावेळी प्रार्थना करताना मौलाना म्हणाले की देशामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभो, देश प्रगतीपथावर जावो, जगात भारत देश बलाढ्य शक्ती म्हणून नावलौकिक व्हावा अशी अल्लाहचरणी प्रार्थना करण्यात आली. मिरज येथील शाही ईदगाह येथे नमाज अदा करून मौलानांनी ईद उल अझहाचे सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या. पोलीस प्रशासनाच्या वतीनं शाही ईदगाह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीनं पोलीस प्रशासन पोलीस प्रशासनाचे आभारही मानण्यात आले. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.
आज मिरजेमध्ये ईद जोहाची शाही ईदगाह मैदानावर लाखोच्या संख्येने.